ही संत जनानो, आपण ब्रह्मविद्या प्राप्त केली खरं, ब्रह्मज्ञान घेतलं खरं, परमेश्वराची ओळख झाली खरं, परंतु त्या परमेश्वराच्या आज्ञेमध्ये माझं जीवन आहे का हे आत्मचिंतन करणं आज गरजेचं आहे. मी ब्रह्मविद्या प्राप्त केली इतरांना सांगण्यासाठी केली की मी माझ्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी किंवा माझं जीवन सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं करण्यासाठी मी ब्रह्मविद्या घेतली. नेमकं मी ब्रह्मविद्या प्राप्त कशासाठी केली, ब्रह्मज्ञान कशासाठी घेतलं आणि सद्गुरू मला नेमकं ब्रह्मज्ञान कशासाठी देतात? संतजन ब्रह्मज्ञान सद्गुरू ह्याचसाठी देतात की आपलं जीवन सुंदर होणं गरजेचं आहे. आज माणसात माणूस राहिलेला नाहीये आणि माणसात माणुसकी येण्यासाठी, माणसानं माणसासारखं राहण्यासाठी, त्याचं जीवन सुंदर होण्यासाठी, इतर कर्मकांडातून मुक्त होण्यासाठी ब्रह्मज्ञान आपल्याला दिलेलं आहे. मग त्या गुरु आज्ञेप्रमाणे माझं जीवन आहे का? जर माझं जीवन तसं नसेल तर आपल्याला तसं बनवावं लागेल. संतजन, कशासाठी हा परमात्मा प्रगट झालेला आहे? अनादी काळापासून हा परमात्मा प्रगटच होत आलेला आहे. संतजनांनो, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानदेव माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानदेव माझा. गुरुसेवे लागी जाण शरण एका जनार्दन, चैतन्याचे जीवन ज्ञानदेव माझा, चैतन्याचे जीवन ज्ञानदेव माझा. हा कैवल्याचा पुतळा कशासाठी प्रगट झालेला आहे? तर या मनुष्य मात्राला सुखी करण्यासाठी संतजन. म्हणून तरी म्हणलेला गुरु सुखाचा सागरू, गुरु प्रेमाचा गरू, गुरु धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना. गुरु सुख देण्यासाठीच आपल्याला आलेले आहेत. मग हे मला कधी कळणार? नेमकं मी ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर सुखी झालो का? ब्रह्मविद्या खरंच माझ्यामध्ये उतरली आहे का? ते ज्ञान हृदयी प्रविष्टे. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज? ते ज्ञान हृदयी प्रविष्टे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. ते ज्ञान माझ्या हृदयामध्ये प्रवेश केल्यानंतर संत जनानो आत्मानुभूती येते. मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. सगळं जग आपलं दिसायला लागेल. आपण आलेलं ठिकाण अगदी योग्य आहे, परंतु त्या ठिकाणी येऊन आम्ही काय प्राप्त करायला पाहिजे. इथं मी अलक्ष जर झालो, इथं जर लक्ष नाही केंद्रित केलं तर मग पश्चाताप आहे संतजन. एक उदाहरण सांगतो, प्रेमाने बोला. काय असतं, एक पेढेवाला असतो, पेढेवाला, आणि पेढे विकण्यासाठी बाजारामध्ये जातो. पेढे खूप सुंदर असतात, खव्याचे असतात. या ऐनापूरचे पेढे घेऊन बाजारात बसलेला असतो. ऐनापूरचे पेढे म्हटलं की फेमस पेढे आहेत. त्यामध्ये पेढे घेऊन पेढे विकायला पेढेवाला आला आणि विकायला बसला. त्याला जिथे जागा उपलब्ध होते त्या ठिकाणी तो विकायला बसला आणि बसला होता ना, त्याच्या बाजूला एक उंदीर, घुशी, झुरळ, मुंग्या मरणार औषध विकणारा औषध विक्रेता बसला होता. त्याच्या बाजूला हा खव्याचे पेढे घेऊन बसला होता. हा सांगायचा, शुद्ध खव्याचे पेढे, ऐनापूरचे पेढे फक्त पाचशे रुपयाला किलो. म्हटलं की हा बाजूवाला म्हणायचा, खाल्लं की मरतय म्हणायचं. आणि शुद्ध खव्याचे पेढे, ऐनापूरचे पेढे फक्त पाचशे रुपयाला, खाल्लं की मरतय. काही पेढे विकले नाहीत संतजन. का? कारण विकायला बसलेली जी जागा मात्र चुकीची होती. तसं तुम्ही जागा चुकलेला नाही, जागा तुमची योग्य आहे. एकदा जर प्रपंचामधली जागा चुकली, संसारातली जागा जर चुकली तर संसारात आपलं हसं होतं संतजन. परमार्थातली जागा चुकली तर परमार्थात सुद्धा हसं होतं. मग आपली जागा योग्य आहे. काय योग्य आहे म्हणतोय? ज्याच्यासाठी माणसाचा जन्म मिळाला, जे प्राप्त करण्यासाठी आपल्याला माणसाचा जन्म मिळालेला आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत संतजन. ज्या परमेश्वराच्या आधिपत्याखाली जगाची मांडणी झाली संतजन, विश्वाची निर्मिती झाली. मी काल सुद्धा तो श्लोक सांगितला होता, मया दक्षिण प्रकृती सुयत सचराचरम हेतू नानेन कोणते या जगद्वी परिवर्तते. हे कोणते पुत्र अर्जुना म्हणाले, अरे बाबा माझ्या अनेक शक्तीपैकी एक असणारी ही प्रकृती आहे म्हटले. माझ्या आधिपत्याखाली, माझ्या अध्यक्षतेखाली या प्रकृतीची उत्पत्ती आणि संहार होतोय. सूर्य माझ्या सत्तेनं अवतरित झाला, प्रगट झालेला आहे. चंद्र माझ्या सत्तेनं प्रगट झालेला आहे, माझ्यामध्ये प्रगट झालेला आहे म्हणतात. धरित्री आकाश मज देखता उत्पत्ती, चंद्र सूर्य मज देखताची होती. अरे ब्रह्मा विष्णू महेश मज देखता उपजती, जेथे आहे शिव तेथे अधिशक्ती.
परंतु ज्यावेळी आम्हाला माहित नव्हतं त्यावेळी आम्ही सूर्याला देव म्हणलं, चंद्राला देव म्हणलं, धरतीला देव म्हणलं, पाण्याला देव म्हणलं, पावसाला देव म्हणलं, वाऱ्याला देव म्हणलं. हे देव नव्हे, देव नसून देवानं निर्माण केलेली प्रकृती आहे, देवामध्ये निर्माण झालेली प्रकृती आहे, याची समज आम्हाला आलेली आहे. मग आता आमचं काम काय बनतंय? याच्या आज्ञेमध्ये राहणं. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, चैतन्याचे जीवन ज्ञानदेव माझा. आता फक्त सद्गुरू सांगतात तसं माझं जीवन झालं पाहिजे. सद्गुरूंची सेवा करण्यासाठी मी धावा केला पाहिजे संतजनांनो. परंतु तसं माझं मन तयार होत नाहीये. का? ही माया फार खट्याळ आहे. माया खेचून नेते आपल्याला, इथून सोडत नाहीये. म्हणून या मायेला पण आपल्याला बरोबर ठेवायचं आहे. मायेची गरज आहे, परंतु जेवढी गरज आहे तेवढीच. आपल्याला पोटाला भूक लागल्यानंतर आपल्या पोट भरण्या इतपतच आपण जेवतो ना. जास्त जेवलं तर काय होतंय? पोट दुखतं, उलटी होते. तसं मायेला सुद्धा तिची जेवढी आपल्यासाठी गरज आहे तेवढाच तिचा वापर करणं गरजेचं आहे. परंतु परमात्म्यासाठी मात्र धावाच करावा लागेल आपला. परमात्म्याला आपलंसं करावं लागेल, तरच आपलं जीवन सुंदर बनणार आहे. परमात्मा आणि प्रकृती हे दोन चाकं आहेत, ह्या दोन्हीला आपण बरोबर घेऊनच जावं लागेल. ज्ञान आणि कर्म जसं माताजी सांगतात ना, ज्ञान आणि कर्म पक्षाला जसे दोन पंख असतात तसं ज्ञान आणि कर्म आहे. त्याचप्रमाणे माया आणि ब्रह्म आहे. मायेला लाताडून पण चालणार नाही, लाताडला तर ती सोडत पण नाही. माया मी मागं सांगितलेली आहे तुम्हाला, ऐकलं असेल कदाचित, किती माया खट्याळ आहे, सोडत नाहीये ती. जर तिला जेवढं तुम्ही लांब ढकलण्याचा प्रयत्न कराल तेवढं ती आपला पाठलाग पण करते. ती काय म्हणते माया? मज मागे सारून जो धन्यासी जाय मोहरून, अन मग मी टांग धरून ओढोनी आणले की जी माय बाप. मला सोडून या परमात्म्याकडे जाण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर ते तंगडी धरून ओढून आणते म्हणते, सोडणार नाही, सोडत नाही. ओढोनी आणले कोण कोण ते सबळ, सहज ओढून आणले म्हणते मी त्यांना. ओढोनी आणले कोण कोण ते सबळ, ऐका तुम्ही सकळ, विश्वामित्रासारखे ढिसाळ, ओढोनी आणले की जी माय बाप.
ऋषी माझी पराशर तो शास्त्री पुराणी निर्भसी फार, आणि मग मी मी दिवसाचा करुणी अंधकार, रतविला धीवरा नदी तीर. त्या पराशराला सोडलं नाही म्हणले, ज्यानं महाभारत सांगितलं महर्षी व्यास, त्याच्या बापाला मी सोडलं नाही म्हणते. म्हणून याला लाताडून पण चालणार नाही, तिला बरोबर घेऊन आपल्याला जायचं आहे. आता आपल्याला एवढा मोठा समागम करायचा आहे, सोडून चालेल? चालेल का सोडून? तिच्याशिवाय खेळच चालत नाही. आता तुम्ही इथनं बाहेर पडल्या पडल्या गाडीला पेट्रोल संपवते, याच्याशिवाय काय चालतं? जे गाडीवर बसून येतोय हिच्याशिवाय चालत नाही. परंतु तिला मर्यादेत ठेवणं गरजेचं आहे. माया सासू खट्याळ भारी, काय म्हणतात नाथ महाराज? माया सासू खट्याळ भारी, तिने माझ्या गळ्याला लाविली दोरी, मोरीत घालते तिला ग, सई नाही मला, जाते गुरुच्या घरा ग, सई नाही मला. गुरुकडे गेलात, सद्गुरूकडे गेलात तर थोडस थांबते ती. पण सद्गुरूशिवाय परमार्थ कुणी कुणाच्यानी जरी करण्याचा प्रयत्न केला, कितीही केला, सोडत नाहीये, सोडतच नाहीये. आयस्या आयसियांची केली गती, एरवी वाया गेले नेनो किती, जे मज उघड करुणी जिंकू पाहती. काय म्हणते माया? आयशा आयशियांची केली गती. असे खूप आहेत आतमध्ये, मी ठराविक दोन तुम्हाला सांगितले, विश्वामित्र आणि पराशर मुनी सांगितले. अजून बरेच जण आहेत आतमध्ये, हे सगळं सांगत बसलो वेळ जातोय जास्त. आयस्या आयसियांची केली गती, एरवी वाया गेले नेनो किती, जे मज उघड करुणी जिंकू पाहती, त्यांच्या त्यांच्या तोंडा माती पडो की जी मायबाप. माती माती करल ते, मला सोडून जाण्याचा प्रयत्न केला तर म्हणते. एका जनार्दनी विनंती करी, जो येईल या सद्गुरूंच्या चरणावरी, तेथे बळ न चाले निर्धारी. काय म्हणते, तिथंच तेवढं माझं काही चालत नाही. येरा झोडपती की जी मायबाप. जसं पूर्वी आहे ना, आता मळणी मशीन आले. पूर्वी शाळू वगैरे काढला खोडला का नाही, बडवला जायचा, बडवायचा, झोडपायचा. तसं झोडपून काढते म्हणते. कुणाला? जो सद्गुरू शिवाय मला सोडून जाण्याचा प्रयत्न करतो. हितच फक्त तिचं बळ चालत नाही. हिथं चालत नाही म्हणजे काय? ब्रह्मविद्या आहे संत जनांना, ब्रह्मज्ञान आहे. आणि या ब्रह्मज्ञानानंच माणूस माणसावरती प्रेम करतो, आपलं जीवन सुद्धा सुखी करतो, आपल्या जीवनाला बहर सुद्धा या ज्ञानानेच येतो संत जनांना. पण कधी? जसं मी मगाशी श्लोक सांगितला, ते ज्ञान हृदयी प्रविष्टी.
कोणतं ज्ञान? ते म्हणजे परमात्म्याचं ज्ञान. ते ज्ञान हृदयी प्रविष्टे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. मग विस्तार होणार. आता जसं माताजींनी सांगितला विस्तार असीम किवर, विस्ताराचा श्लोक आहे. मग सगळं जगात आपलं दिसायला लागेल. अजून मला दिसतंय, माझंच पोरग मला दिसतंय, दुसऱ्याचं पोरग दुसऱ्याच दिसतंय. अजून मला माझा भाऊच फक्त मला माझं दुसऱ्याचा दुसऱ्याच दिसतंय. अजून अजून द्वैत गेलेलं नाही. म्हणजे ज्ञान घेतले, समजले, परंतु आत त्याचा प्रवेश झालेला नाही आहे. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, त्या कैसे कीर्तन घडेल नामी. द्वैत जर असेल तर माझा परमार्थ सफळ होणार नाहीये. माझं जगणं भक्ती झालं पाहिजे, माझं जीवन परमार्थ झालं पाहिजे संतजन. माझं बसणं, उठणं, बोलणं सगळं परमार्थ झालं पाहिजे त्या ज्ञानाप्रमाणे. माझं प्रत्येक कर्म परमार्थ झालं पाहिजे. त्यासाठी निरंतर आपलं चिंतन असायला पाहिजे, आत्मचिंतन असायला पाहिजे, निरंतर चिंतन असायला पाहिजे. जरा जरी याच्यापासून वंचित झालो तरी पश्चाताप भोगावा लागतो संतजन. स्वयं परमात्मा अवतारी पुरुष भगवान प्रभू रामचंद्र सीता मातेच्या बरोबर होते. वनवासाला प्रभू रामचंद्र जात असताना माझ्यावरती, अगं सीते माझ्यावरती वनवास आहे म्हणले, तू कशाला येतेस? पतीनं वनवासात वनवन भटकावा आणि मी मात्र राणी होऊन राजोपभोग घ्यावा, शोभत नाहीये म्हणले मला, मी तुमच्या बरोबर येणार. लक्ष्मण सुद्धा म्हणाले, दादाने वनवासात जावं आणि आम्ही घरात बसावं, राजमहालात बसावं, नाही जमणार, आम्ही पण येणार. गेले त्यांच्या बरोबर. स्वयं परमात्मा बरोबर होता. आणि एक हरिण टुन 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 उड्या मारत सीता मातेच्या पुढं आलं. माया कशी फसवते बघा. अगं सीते कळाला नाही तुला रावणाचा मायावी खेळ, मारीच्यास व्हावं लागलं बघ हरणीचा बाळ, त्याच्या चामड्याच्या चोळीच डोक्यात घुसलं तुझ्या खुळ, आणि तेथेच तुझ्या पातिव्रत्याचा सुरू झाला बघ खेळ. मग रामाची त्याच्या पाठीमागे सुरू झाली धावाधावी. काही वेळानं वाचवा वाचवा अशी ऐकू आली बघ कानावर आरोळी. आणि मग भावाला वाचवण्याची लक्ष्मणावर आली पाळी. त्याच वेळी रावण तुझ्या पर्णकुटी समोर येऊन उभा राहिला, काकेला अडकावून बघ झोळी. त्यावेळी तुझ्याकडून मर्यादेचं झालं बघ उल्लंघन.
आणि तेथेच सुरू झालं बघा खरं रामायण. म्हणून म्हणून नका करू कुणी मर्यादेचं उल्लंघन, नाही तर घराघरात सुरू होईल बघा रामायण. एक प्रभू रामचंद्र बरोबर असताना एक फक्त माया आत घुसली, त्या हरणीच्या चामड्याची चोळी. प्रभू रामचंद्र सांगायला लागले, अगं सीते हा खेळ आहे मायावी. म्हटले नाही, हरिण कधी सोन्याचा असं नाही, माझी इच्छा नाही का पूर्ण करणार तुम्ही? सगळे सगळे बायकोच ऐकले, सगळे राम सीतेचं ऐकले, शंकर पार्वतीचं ऐकले, आम्ही पण आमच्या बायकोचं ऐकलो. स्वयं परमात्मा सीता मातेबरोबर असताना सुद्धा हरणीच्या चामड्याच्या चोळीचा म्हणजे ध्यास लागला सीता मातेला, एक आवड निर्माण झाली. त्यामुळं चौदा वर्ष चौदा दिवस आपल्या पतीपासून दूर राहावं लागलं. किती? चौदा वर्ष चौदा दिवस वनवास होता संतजन, सोडून राहावं लागलं एका हव्यासापोटी. म्हणून माया कधी हलवेल सांगता येत नाही. म्हणून शंच्या बाबाजी काय म्हणतात, रंगी बेरंगी माया सारी तुझ्या मनाजी भुलविते, गोष्ट समज तू पक्की माझी, ती येते आणि जाते, ती येणार आहे जाणार आहे, गोष्ट पक्की लक्षात ठेव. ही भुलवते, भुलू नकोस. भुलू द्यायचं काम एवढं ब्रह्मज्ञानच करतं, दुसरं कोणच करत नाही. माया काय ब्रह्म काय ब्रह्मज्ञानाशिवाय कळतच नाही. मायेलाच ब्रह्म म्हणून बसले आहेत, मायेलाच देव म्हणून बसलेले आहेत. बघा ना, आम्ही संकष्टी करतो नाही, चंद्रोदय झाल्याशिवाय जेवत नव्हतो. चंद्रदेव नाही, परमेश्वरानं निर्माण केलेली प्रकृती आहे चंद्र. सूर्यदेव नाही, परमेश्वरानं निर्माण केलेला हा तेजस्वी अग्नीचा गोळा आहे, ग्रह आहे. पृथ्वी देव नाही, ही परमेश्वराची निर्मिती आहे. हे ब्रह्मज्ञानानं कळालं संत जनांना तुम्हाला. म्हणून आता तुमचं माझं काम काय बनतंय? गुरु आज्ञेत आपलं जीवन बनवणं, गुरुची सेवा करणं, परमात्म्याची सेवा करणं, संतांची सेवा करणं, हे तुमचं माझं काम बनतंय. संतांच्या आज्ञेत जीवन बनवणं हे आता काम बनतंय संतजन. सहज मुखातून वचन आलं ऋषी व्यासदेवजींना, ऋषीजी आपको महाराष्ट्र में जाना है और वहां पे प्रचार प्रसार करना है. निघाले लगेच. मी तुम्हाला जावा म्हणून सांगत नाही, समजून याच्या पाठीमागचा भाव फक्त समजून घ्या. मुंबईत जायचं कुठं, राहायचं कुठं, कुठून सुरुवात करायची काय माहित नव्हतं. मुंबईमध्ये आले ऋषीजी. आज त्यांच्या कृपेनं आपण इथं सत्संग करतोय संतजनांनो. ऋषी व्यासदेवजी ते मुंबईमध्ये आले आणि झोपडपट्टीतून हा प्रचार प्रसार सत्संगाचा चालू झाला. आणि मग हळू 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 हळूहळू महाराष्ट्राच्या राजधानीतून हा प्रचार प्रसार आपल्या तालुक्याकडं, जिल्ह्याकडं, गावाकडं, खेड्याकडं, वस्तीकडं हा प्रचार प्रसार आला. आज कुणाला निरंकारी मिशन किंवा निरंकारी तत्वज्ञान किंवा निरंकारी सत्संग माहिती नाही असं कोण नाही. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी सर्वांना माहिती झालेलं आहे, बऱ्यापैकी. मला वाटतं मी गुरुवारी गेलो होतो बिळूर जवळ एक बस्तरगी म्हणून गाव, बस्तरगी, तिथं फक्त चर्चासत्रासाठी मला गोरीजींनी पाठवलं होतं. मी आलोय म्हणून समजल्यानंतर म्हणले तिथे एक चर्चासत्र घ्यायचं आहे आणि तुम्ही जाऊन या. म्हणले मी जरा बाहेर आहे कोल्हापूरला आणि तुम्ही तिथले महात्मा घ्या आणि जाऊन या. फक्त चर्चासत्राला तिथं गेलो होतो आम्ही. मला वाटते उमराणीचे पण महात्मा होते जाधवजी वगैरे, ते ग्रामसेवक आहेत जाधवजी. तिकडून एक पाच सहा महात्मा आले आणि आम्ही दोघं जण दिगंबर साळे आणि आम्ही दोघं गेलो होतो संतजनांना तिथं. फक्त चर्चासत्राला पासष्ट ते सत्तर महात्मा भगिनी बसले होते, सत्संग बसल्यासारखा बसला होता. मग त्यांना काय माहिती नाही, त्यांच्यापर्यंत गेलं होतं, परंतु हे निरंकारी काहीतरी नवीन आले, आता नवीन आहे एवढं त्यांच्या डोक्यात होतं. नवीन तर काहीच नाही. म्हणून अगदी सुरुवातीला मी त्यांना विचारून घेतलं की यापूर्वी कोण सत्संगाला आलं होतं का, इतर संप्रदायामध्ये कोण गेलंय का. हलमत संप्रदाय कर्नाटकमध्ये चालतंय, हिंचगिरी संप्रदाय पण तिकडे चालतो जास्त, वारकरी संप्रदाय पण चालतो. भक्ती हे इथं एक ना कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने परमात्म्याची भक्ती हे करतातच, परंतु त्या परमात्म्याची ओळख सद्गुरू करून देतात संत जनांनो. एरवी तरी पाही जे जैसे माझे ठाई, भजती तया मीही तैसाची भजे, देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, झाले असे केवळ माझ्याची ठाई, परी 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 ज्ञाने विननाशिले. हे महत्वाचं आहे, ज्ञान नाहीये त्यांना. परी ज्ञाने विननाशिले, बुद्धी भेदासी आले, तेनेची या कल्पिले अनेकत्व, म्हणून अभेदी भेदू देखती, ये या अनाम्या नामे ठेविती, देवी देव म्हणत या चर्चा ते. भेद निर्माण झाला, अनेक देव दिसायला लागले. का? कारण ज्ञानाचा अभाव आहे. मग ते काम इथं होतंय संत जनानो. सद्गुरू ते काम करतात की बाबा हा एक देव आहे, याच्या सत्तेनं विश्व निर्माण झाले, नवे नवे याच्यामध्ये देवी देवता आल्या, कर्म केल्या आणि निघून गेल्या. त्यांचं काम संपलं, निघून ज्ञानोबा आले, कर्म केलं, त्यांचं जे कार्य होते केलं आणि निघून गेले. गुरुवचन सिंह आले, कार्य केले, निघून गेले. इकडं अवतार सिंह आले, कार्य केले, निघून गेले. बुटा सिंह आले, कार्य केले, निघून गेले.
तसं आपण जाणार आहोत, पण आपलं आधी जीवन सुंदर होणं गरजेचं आहे, तर आम्ही इतरांचं जीवन सुंदर करू. ज्ञान मला कशासाठी दिलंय? आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, आपलं जीवन सुखी होण्यासाठी. मीच सुखी नाही, दुसऱ्याला काय सुखी करणार? मीच आनंद देणार, दुसऱ्याला काय आनंद देणार? मग ज्ञान मला आनंदात जीवन जगण्यासाठी दिलेलं आहे संतजन. मग त्यासाठी त्यासाठी ते ज्ञान हृदयी प्रविष्टे, त्यासाठी ते ज्ञान माझ्या आतमध्ये बसलं पाहिजे, मी पक्का इथं झालो पाहिजे, त्यावेळी नक्की मी आनंदात जीवन जगणार. मग कोणतीही सेवा असू दे, मग पायतान पुसायची असू दे, नाही झाडू मारायची असते तर कमीपणा वाटणार नाही. ह्यांच्या बाबा अवतारसिंहजी महाराजांनी गटार साफ केलं, महात्मा एकत्र आले आणि गटार तुंबलं होतं संतजन, गटार तुंबलं होतं. गल्लीतले लोक नाराज झाले, हे अवतार का क्या करताय कुछ मालूम नाही म्हणा लागले, हे काय करते सगळे घाण होते म्हणत होते. त्यांनी स्वतः गटार स्वच्छ केलं होतं संतजन. का कोणासाठी केलं होतं? आपल्या सर्वांना संत महापुरुषांना परमात्मामय सम-, समजत होते संतजन, ईश्वरमय समजत होते. जे जे भेटे भूत त्याशी मानी जो भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा पार्थ, हे वचन तिथं लागतं संतजनांनो. त्यांना सगळेच्या सगळे जीव परमात्मा दिसत होते, परमात्मा दिसत होते, ईश्वर दिसत होते. मला अजून दिसतच नाही. मग कुठं माझ्या ज्ञान प्रवेश केले? मला अजून द्वैतच आहे, मला अजून परकेच दिसतात, मला अजून आपलेच दिसत नाही. सत्संगाला येणारा तेवढा मला आपला दिसतो, सत्संगाला नाही येणारा मला आपला दिसतच नाही. मग कुठं आहे ज्ञान? कुठे गेलं ते? जगावं लागेल आपल्याला तस, त्या ज्ञानाप्रमाणे आपल्याला जगावं लागेल, तसं आपलं जीवन बनवावं लागेल संतजनांनो. तर तरच संतजनांनो आला जन्म सार्थक होणार. इथं येऊन बसल्याला दोन तासाचा फायदा झाला म्हणता येईल, किंवा ते वेळ ती वेळ सार्थकी लागली म्हणावं लागेल संतजन. नाहीतरी ज्ञान घेऊन असे सांगणारे माझ्यासारखे चिक्कार तुम्हाला भेटतील आता, परंतु जगणारे पाहिजे आहेत आता, तसं जगणारे पाहिजे. म्हणून तरी स्वयं परमात्मा या ठिकाणी यायला लागला. म्हणून मी सुरुवातीला काय सांगितलं, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानदेव माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानदेव माझा. हा कैवल्याचा पुतळा संत जनानं सांगलीमध्ये येतो आहे. त्यांचं पवित्र चरण या सांगली नगरीला लागत आहे, आपल्या जिल्ह्यासाठी लागत आहे. प्रादेशिक समागम आहे हा आपल्या सांगली जिल्ह्यासाठी देतात संत जनानो. यापूर्वी सुद्धा येऊन गेलेत, पण आज तीन दिवसासाठी चार दिवसासाठी आपल्याकडे येतात.
मग त्यांच्याकडून जो आदेश येतो सेवेसाठी, त्यांच्याकडून आदेश येतो जे कर्म करण्यासाठी, ते आपण जगावं लागेल, तसं आपण वागावं लागेल, ते आपण आपल्या जीवनामध्ये उतरवावं लागेल. संतजन आपल्याकडे या लागले ह्यासाठी आपल्यात काहीतरी कमी आहे ते परिवर्तन करण्यासाठी यायला लागलेले आहेत संतजनांनो, ते आपण परिवर्तन करून घेऊया. आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी यायला लागलेले आहेत, आपलं जीवन सुंदर बनवून घेऊया. नाहीतर काय म्हणतात, नदी वाहत होती मला न्हाता नाही आलं, देव देत होता मला घेता नाही आलं. असं व्हायला नको संतजनांनो. द्यायला लागले ना परमात्मा तर घेऊया, यायला लागलाय ना परमात्मा तर सेवा करूया. म्हणून संतजनांनो, जो इथून आदेश उपदेश किंवा इथून जे आपल्याला सांगितलं जाईल, तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल, सद्गुरूंचे विशेष जी रूपक आहेत, विशेष वचन आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील, ते आपल्या जीवनामध्ये प्राप्त करूया आणि आपलं जीवन सुंदर बनवूया संतजनांनो. बोलो.